रहा है. तुम्हाला आश्चर्य वाटेल, त्यांनी नऊ मिनिटं सांगितलं मला. नऊ मिनिटात माझ्या हातात तीस पर्सेंट वाला तो पुडा होता. माझं घर नव्हतं, काही नव्हतं. तंत्रज्ञानाचा खेळ आहे. इंदापूरमध्ये येईल हळूहळू, ऑनलाईन तर सुरू झालं असेल ना. पण मला काळजी एकच वाटते की ऑनलाईन वाढत गेलं तर माझ्या बाजारपेठेचं काय होईल, हा पण मोठा मुद्दा आहेच ना. त्यामुळे खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे हे कृषी प्रदर्शन जे तुम्ही केलंय, माझी तुम्हाला विनंती राहील की पुढच्या वेळेस तुम्ही मार्केटिंग याच्यावर चर्चासत्र ठेवा, कारण का मार्केटिंग इतकं बदलत चाललंय. म्हणजे मला तर कधी कधी भीती वाटते की एक दहा पंधरा वर्षांनी शाळा पण राहतील का नाही, का तुम्ही कम्प्युटरवर घरीच पोरांना शिकवाल. केवढा बदल, तुम्ही विचार करा ना, केवढा बदल होत चाललाय. मी ज्याच्यात शिकले, माझी मुलं ज्याच्यात शिकली, आणि आज आता बघा इथे एवढी मुलं असतील, प्रत्येकाच्या मुलाच्या हातात मोबाईल असतो. आधी आपण काहीतरी खेळ करायचो, आता आई म्हणते घे घे बाई फोन आणि गप बस. लग्नाला गेला ना तर माझी मुलं लहान होती तेव्हा लोडावर खेळायचे, आठवतं? लोड घेऊन एकामेकाच्या मारा माऱ्या चालायचे की नाही. आत्ताची मुलांना लोडची मस्तीच माहिती नाही. मस्ती करतात का मुलं? काही मस्तीच करत नाही, शांत बसली. इथली पण पोरं शांतच बसली. ते सगळ्या हातात आई देणार मोबाईल की पोरग टिक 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 चालू झालं. खरं आहे की नाही सांगा? काळ बंद तंत्रज्ञान आहे, त्याच्यात तुमची आई म्हणून चूक नाही, आमच्या काळात नव्हतं ते. त्यामुळे शेती आणि आजचं कृषी प्रदर्शन, मी तुम्हाला काही सोपी उदाहरणं देते कारण का आपल्या दैनंदिन आयुष्यात ती इम्पॅक्ट करते. आता पाच वर्षांनी पण इलेक्शनचं बटन आपलं काय बूथ राहील का नाही माहिती नाही ना, घरूनच बटन दाबता येते. काय माहिती आता कसं मतदान सगळीकडेच बदलेल. मी आणखीन एक मोठा बदल सांगते, एवढा मोठा मीडिया इथे बसलाय, आधी कॅमेरामॅन असायचा की नाही, आता बिचारा कॅमेरामॅनची नोकरी घालवली. एका हातात तो रिपोर्टर फोन घेतो, दुसऱ्या हातात स्टँड लाईव्ह. इथे मी भाषण केली आहे, काय कमी जास्त झालं की मुंबईमध्ये ब्रेकिंग न्यूज, सुप्रिया सुळेंचं इंदापूर मधलं भाषण झालं. घरी पोचायच्या आधी गाडीतच नवऱ्याचा किंवा मुलीचा मिस कॉल, असं काय भाषण केलं, मग कोणी सांगितलं अरे लाईव्ह टीव्हीनी दाखवलं. तुम्ही विचार करा, इंदापूर आणि बारा मुंबईमध्ये अंतर किती, पण दहा सेकंड पण नाही, एका सेकंदातून इथून माहिती तिथे ट्रान्सफर होते. This is technology. आणि त्या ती आत्मसात करावीच लागेल आपल्याला, त्याच्याशिवाय दुसरा काही मार्ग नाही. अरे देवाचं दर्शन घेता की नाही रोज? मला सकाळी लिंक येते, एक बारा एक आपलं ह्याला एक मंदिर आहे दिल्लीला, तो पंडित माझा चांगला, माझ्याशी संबंध आहेत त्याचे चांगले, त्याच्यामुळे त्याला माझी आठवण आली की तो मेसेज करतो, दीदी लाईव्ह दर्शन देखो. मग मी दाबलं की तो तिकडे ओम जय जगत त्याचं चाललेलं असतं आणि इथून मी आपला लाईव्ह करते. This is technology. मला इतकं प्रेम वाटतं की तो बिचारा प्रेमाने माझ्यासाठी एखादी आरती करत असेल, किती चांगली, म्हणजे माझं भाग्य की तो माझ्यासाठी आरती करतोय आणि माझी आठवण करून मला लाईव्ह पाठवतोय. मी आपलं बघून इथून नमस्कार करतो, तो म्हणतो ताई आशीर्वाद आहे, thank you भैया.
म्हणजे किती तुम्ही विचार करा, तो दिल्लीत आरती करतोय, मी कुठेतरी बसले, आपलं फोर जी असले की आपलं फावतं एकदम बेस्ट. मुलांना पण हाय हॅलो, मुलगा अमेरिकेत शिकतोय, आपलं आईला एकदा हात केला की झालं, मग फोन बंद करतो मध्येच आणि म्हणतो नाही नाही रेंज नाही रेंज, अरे आता तर होती. अशी बदमाशी करतो मुलगा पण माझा, तुमची पण करत असतील. हे हसतायत दोघं, म्हणजे तुम्ही तुमच्या आईशी बोलताना करता वाटतं असं. पण ह्या सगळ्या तंत्रज्ञानाने खूप मोठे आपल्या आयुष्यात, सगळ्यांच्या आयुष्यात झालेले, यांच्या आयुष्यात शिक्षण, म्युझिक, आता त्याला त्या फोनवर सांग पाहिजे ते गाणं राष्ट्रवादीचं लावतोय, तुम्ही फक्त मागणी करा की हे लावायचं की लावलं. त्यामुळे खूप मोठे बदल पुढच्या काही काळात आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात होणार आहेत. त्याच्यासाठी तयार राहा आणि त्या तंत्रज्ञान आत्मसात करून आपल्या आयुष्यात चांगला कसा बदल होईल त्याच्यासाठी हे पूर्ण कृषी प्रदर्शन केलंय. आज अमोल भिसेंनी आदरणीय पवार साहेबांच्यासाठी हे खूप छान, म्हणजे खरंच मला आश्चर्य वाटतंय, पाचवी आणि सहावीच्या मुलांनी हे ड्रॉइंग्स काढलेली आहेत. त्या मुलांचंही आपण मनापासून कौतुक करूया. ज्या सगळ्यांनी ते लेख लिहिले त्यांचंही कौतुक करूया. मी त्याचा एक व्हिडिओ काढलाय, तो मी पोस्टही करणार आहे आणि पवार साहेबांनाही दाखवणार आहे. पण आदरणीय पवार साहेबांचं आणि इंदापूरचं हे फार अनेक वर्षाचे ऋणानुबंध आहे आणि ते डायरेक्ट आहेत, त्याच्यात आम्ही कोणी येत नाही. आदरणीय पवार साहेबांना इंदापूर अतिशय प्रिय आणि जेवढं प्रेम आदरणीय पवार साहेबांनी इंदापूरला दिलं त्याच्यापेक्षा गुंजभर जास्त प्रेम इंदापूरकरांनी पवार साहेबांना केलेलं आहे. त्यामुळे ऋणानुबंध, ही प्रेमाची नाती, इलेक्शन येतात आणि जातात, शेवटी नातीच राहतात. त्यामुळे आपल्या या नात्यातला ओलावा हा कितीही तंत्रज्ञान आलं तरी तंत्रज्ञानात नात्यातला ओलावा नाही, त्याला आपल्याला भेटावंच लागेल एकामेकाशी. आणि एक गंमत सांगून माझं भाषण संपवते की तुम्हाला आश्चर्य वाटेल सगळ्यांना की तुम्हाला जास्त सांगते, तुम्ही जरा जास्त इमोशनल आहात म्हणून तुम्हाला हे जास्त सांगते मी, की जेव्हा कोरियामध्ये लोकसंख्या कमी झाली आणि लोक एकटे एकटे राहतात तिकडे, कोरियामध्ये आता त्यांनी एक अशी जागा काढली आहे, तो क्लब काढलाय की तिकडे जाऊन तुम्ही एखाद्या माणसाला, व्यक्तीला मिठी मारू शकता, कारण का त्यांच्या नात्यातला ओलावाच संपून गेलाय. एकटे राहतात, अनेक लोकांची लग्न झाली, वय झाली, लोकसंख्या कमी होत चालली आहे, त्याला the hugging club म्हणतात. म्हणजे एखादा मित्र भेटला, मैत्रीण भेटली की आपण मिठी मारतो, हात पकडतो, प्रेमाने दोन शब्द बोलतो. कोरियामध्ये ते संपून गेले, लोकसंख्या कमी झाली आहे, लोक तर एकटे राहतात, त्यामुळे नात्यातला ओलावाच संपला. इमॅजिन तुम्ही विचार करा की आता जायचं इंदापूरला एखाद्या दुकानात आणि कुणाला तरी म्हणायचं प्रेमाने माझ्याशी दोन शब्द बोला. त्याच्यामुळे कितीही तंत्रज्ञान आलं तरी नात्यातला ओलावा तो तंत्रज्ञानातून येणार नाही, तो दिल से ही करना पडेगा. आणि आपलं जे दिल से प्रेमाचं इंदापूरकरांचं आणि आपलं सगळ्यांचं जे नातं आहे तो ओलावा असाच राहू दे. तंत्रज्ञान पण करू पण नातीही जपू. आणि तुम्ही सगळ्यांनी ज्या या सगळ्या संघर्षाच्या काळात इंदापूरकर ज्या पद्धतीने माझ्याबरोबर उभे राहिले ते मी आयुष्यभर विसरणार नाही. आणि हे प्रेमाचं नातं हे प्रेमाचंच राहील आणि त्याच्यात कभी खुशी कभी गम चलता रहता है, त्याच्यामुळे थोड़ा दोनों होना चाहिए, थोड़ा खुशी भी होना चाहिए. जब गम आएगा तभी कळती है खुशी कितनी इम्पॉर्टंट होती है. त्यामुळे या सगळ्या नात्यांचा ओलावा घेऊन हा खूप छान कार्यक्रम हा महारुद्र पाटलांनी आणि अमोल भिसेंनी आणि सगळ्यांनी मिळून इथे केलेला आहे. त्याच्यासाठी आज आम्ही सगळे इथे आलेलो आहोत. हा पवार चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने जी शिष्यवृत्ती आपण देतो, सागर मी आत्ताच मला आठवण केली त्याच्यावर बोला, तर म्हटलं ती शिष्यवृत्ती आपण पंचवीस तीस मुलांना या दरवर्षी देतो, त्याचाही कार्यक्रम आज इथे होणार आहे. आपली मुलं ही चांगल्या पद्धतीने शिकतायत याचा मला सार्थ अभिमान आहे आणि असंच चांगलं शिक्षण तुम्ही करा, स्वतःच्या पायावर उभे राहा आणि आपल्या भागातली आन बान आणि शान आणि कौतुक करण्यासाठी आम्हाला संधी द्या. आणि एक इथे मी बघितलं नाही तो स्टॉल, पण पुढच्या वेळेस महारुद्र पाटील मी तुम्हाला विनंती करीन एक गंमत म्हणून तुम्ही टू ब्रदर्स नावाची इंदापूरची जी मुलं आहेत त्यांना जरूर या कार्यक्रमाला बोलवा, कारण का ते टू ब्रदर्स नावाचं आहे. कधीतरी तुम्ही ऑनलाईन चेक करा, इंदापूरचीच दोन मुलं आहेत, मुंबईमध्ये कुठली बोडणीची, करेक्ट, बोडणीची, आणि ती बोडणीची दोन मुलं आहेत. मुंबईमध्ये इतकं फॅशन झालंय टू ब्रदर्सचं आणि ते तूप विकतात. मला वाटतं त्यांची फॅक्टरी भिगवणच्या इथे कुठेतरी आहे, त्यांचं आटा आणि काय काय करतायत, लोणी एम I D C ना, तर तिथे आहे त्यांची ती फॅक्टरी. आणि ते मुंबईत इतके पॉप्युलर झालेत की कुणाच्या घरी गेलं ज्याला दोन पैसे परवडतं, म्हणतो दुसरं कुठलंही तूप घेऊ नका तुम्ही, फक्त अरे सोनाईच्या समोर बघते आता माने दादा माझ्यावर नाराज होतील, पण अशी ब्रँड, आता सोनाईचं ब्रँड असेल, नेचर्स असेल, आता एक ट्विन ब्रदर्स असतील, तुम्ही विचार करा आपल्याच मत आपल्या एका तालुक्यात, म्हणजे बाकीच्याचं विसर म्हणजे विसरूनच जा तुम्ही, आपण आता थोडा वेळ बाजूला ठेवूया. इथे मी आता बघितलं बा बारामती लोकसभा मतदारसंघातले तीन मसाल्याचे स्टॉल आहेत, इथे दोन दुधाचे स्टॉल आहेत, प्लस मी तुम्हाला एक सांगितलं आणखीन एक की टू ब्रदर्सचं. इतकं चांगलं काम आज इंदापूरमध्ये होतंय. आणि मला आठवतंय की सोनाई असेल किंवा हे या सगळे आदरणीय पवारसाहेब कृषी मंत्री असताना त्या काळात हे सगळे ब्रँड्स मोठे झाले, ते आपल्या डोळ्यासमोर हे एवढं मोठं विश्व उभं झालं की खरंच आपलं भाग्य आहे की सत्ता सत्ता ही कशासाठी असते, तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी असते. आणि या सगळ्यांच्या कष्टाने आज इंदापूरमध्ये एवढा चांगला विकास झालाय आणि आपण सगळ्यांनी जी साथ दिली त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे मी मनपूर्वक आभार मानते. आणि असंच वर्षभरही आपण असे चांगले उपक्रम इंदापूरमध्ये घेत राहूया आणि या भागाचा सर्वांगीण विकास कसा होईल याच्यासाठी एकत्रपणे आपण कार्यरत राहूया. आज आपण आलात, माझं अतिशय प्रेमाने स्वागत केलं, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई, मनपूर्वक धन्यवाद. आपल्यासारख्या अभ्यासू नेतृत्वाचा आम्हाला सार्थ अभिमान वाटतो ताई. यानंतर बक्षीस वितरण समारंभ.
दरवर्षी समाजामध्ये असणाऱ्या गरज गरजू गरीब होतकरू विद्यार्थ्यांना पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टतर्फे शिष्यवृत्ती देण्यात येते. त्याचं वितरण आज या ठिकाणी संपन्न होतंय. मी ज्या विद्यार्थ्यांची नावं वाचतो त्यांनी स्टेजवरती येऊन आपलं शिष्यवृत्तीचा चेक स्वीकारावा नम्रपूर्वक विनंती. सुरुवातीला तुषार अंकुश नाळगे, तुषार अंकुश नाळगे बी फार्म सेकंड इयरला विद्यार्थी, पंचवीस हजार रुपयाच्या शिष्यवृत्तीचा चेक आहे आणि हा संसर गावचा आहे. संसर पालक असले तरी शिष्यवृत्ती स्वीकारण्यासाठी येतील, विद्यार्थी नसेल पालक असतील तरी चालतील. तुषार अंकुश नाळगे. त्याच्यानंतर सिद्धी भारत मेढे, सिद्धी सिद्धी भारत मेढे पंचवीस हजाराच्या शिष्यवृत्तीचा चेक आहे. निमगाव केतकीची ही आहे. बी एस सी फर्स्ट इयरला. हा तुषार तुषार नाळगे.
हा इकडे समोर सगळे, थोडं समोर समोर, इकडे समोर समोर
त्यानंतर Siddhi Bharat Medhe B S C first year पंचवीस हजाराच्या शिष्यवृत्तीचा चेक आहे, निमगाव केतकी.
समोर समोर समोर, ताई ताई समोर.
त्यानंतर हर्षद नारायण पिसे
ओके चला
बी सेकंड इयर पंचवीस हजाराच्या शिष्यवृत्तीचा चेक आहे, निमगाव केतकी. पूनम अनिल बनकर, पूनम अनिल बनकर, रोहन प्रतीक सावलकर, रोहन रोहन कार्तिक सावलकर, शीतल अशोक वनवे, आविष्कार भगवान ठोंबरे, गणेश नरहरी लंबाते,
समोर, ओके
नाजनी बबलू काझी, नाजनीन बबलू काझी, रोहित प्रकाश पवार, शिवानी पांडुरंग शिंदे, चला पटपट, योगिता परशुराम सात सुपुते, योगिता परशुराम सुपुते, अर्शद हमीद शेख, अर्शद हमीद शेख, दीक्षा केशव जगताप,
समोर, ओके चला,
दीक्षा केशव जगताप. हे सर्व विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक आहेत.
ओके चला. हा इकडे समोर. Okay, next.
Pawar public charitable ट्रस्टच्या वतीनं या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचे चेक देण्यात आलेले आहे.
नेक्स्ट. समोर समोर इकडे. ओके.
सर्व शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांनी व्यासपीठाच्या समोर यायचे. एवढं मोठं सहकार्य आपणाला पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून केलं जातंय. आदरणीय खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या शुभहस्ते या शिष्यवृत्तीच्या चेकचं वाटप करण्यात आलेलं आहे.
तिथे बसा, काही जण वरती स्टेजवर बसा, मुलींना मुलं बसा.
गरीब, गरजू, होतकरू आणि अभ्यासू विद्यार्थ्यांना दरवर्षी पवार पब्लिक चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं शिष्यवृत्तीचं वाटप करण्यात येत असतं आणि त्याचाच एक भाग आज या ठिकाणी या शिष्यवृत्तीधारक विद्यार्थ्यांना खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांच्या शुभहस्ते शिष्यवृत्तीचे चेक प्रदान करण्यात आलेले आहे.
थांबा थोडे मागे या, चला सगळे समोर इकडे थोडं मागे या. नितीन सर मागे या थोडं. तसेच थांबायचं सगळे समोर.
चला, thank you. चांगला अभ्यास करा.
धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. यानंतर शरदचंद्रजी पवार विचार मंच इंदापूर तालुका स्तरीय निबंध स्पर्धा, आयोजक अमोल हरिदास भिसे. अमोल सेठजी भिसेंच्या वतीनं स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. लहान गट इयत्ता पाचवी ते सातवी, विजेते स्पर्धक पहिले तीन क्रमांक. वेदिका गणेश गोगरे, वेदिका गणेश गोगरे, आकाश नेताजी पावसे, रिया बापू शिंदे, ऐश्वर्या धुळदेव शिंदे, ओम प्रशांत भोसले, संस्कृती अनिल हेगडे हे लहान गटातले आहेत. मोठे गटामध्ये आठवी ते बारावी निबंध स्पर्धा, एक नंबरचा वेदिका गणेश घोगरे. त्यानंतर चला सगळे विद्यार्थी आपण करणार. मोठा गट वैष्णवी पंढरीनाथ सोनवणे, साक्षी समीर देशपांडे, उत्कर्षा अजिनाथ मार्कड, वाळके अनिता विठ्ठल, संचिता विकास राऊत, सृष्टी रणजित खाडे, सागर श्रेयश्री दत्तात्रय, मगर श्रेयश्री दत्तात्रय हे मोठ्या गटातले विद्यार्थी.
सगळे एक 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 चला.
चला पटकन या, पटकन या. त्यानंतर खुला गट, खुल्या गटामध्ये सौ आशिया इरफान शेख प्रथम क्रमांक, श्रीमती जयश्री सुदाम गावडे, सौ अर्चना उदय जाधव, श्रीमती जयश्री विष्णू मारकड, शुभांगी भीमराव शिंदे, अवधूत विठ्ठल तोबरे, माधवी सोनवणे, स्नेहा भारत सावंत, स्वाती सुरेश लोंढे. ह्या मोठ्या गटातले मोठ्या गटातले आशिया शेख, जयश्री गावडे, अर्चना जाधव, जयश्री मारकड सरके, शुभांगी शिंदे, अवधूत तोबरे, माधवी कांबळे, माधवी सोनवणे कांबळे, स्नेहा सावंत, स्वाती लोंढे, मोठा गट. त्यानंतर चित्रकला स्पर्धा. चला पटकन चला पुढे. चित्रकला स्पर्धा लहान गट पाचवी ते सातवी, मृण्मयी वसव प्रथम क्रमांक, दत्तराज सतीश गावडे, जोया फिरोज मुलानी, राजलक्ष्मी राजेंद्र पानसरे, पार्थ गणेश कवितके, साक्षी अशोक काकडे. हे सगळे चित्रकला स्पर्धेतले.
चला ओके.
चित्रकला स्पर्धेचे सगळे वरती येतील. मृण्मयी वसव, दत्तराज गावडे, जोया मुलानी, राजलक्ष्मी पानसरे, पार्थ कवितके, साक्षी काकडे, हर्षराज मेहत्रे. त्याचप्रमाणे चित्रकला स्पर्धा मोठा गट, करण गायकवाड प्रथम, वेदांत जगताप द्वितीय, तनिष माने तृतीय, सुतार विघ्नेश अनिल उत्तेजनार्थ, दुर्गेश काळे उत्तेजनार्थ, अंकिता साबळे उत्तेजनार्थ. हे सगळे चित्रकलेच्या मोठ्या गटातले.
लय बोलता, लय बोल लयच बोलता, लय माणसाची मन दुखवण्यासारखं बोलता.
परीक्षक सोलनकर सर आणि मुल्ला सर.
परीक्षक काशीनाथ सोलनकर, मनीष विरकर, अर्चना नाझीरकर, अश्विनी भगत. सोलनकर सर आणि मुल्ला सर.
मी म्हणतोय तुम्ही न्यूज मधले, मला काय माहिती. अहो मी म्हणतोय तुम्ही न्यूज मधले सर, तसं काय विषय मग न्यूज.
चित्रकला स्पर्धा लहान गट मोठा गट बक्षीस वितरण समारंभ. आयोजक अमोल सेठजी भिसे. यानंतर परवाच्या दिवशी याच ठिकाणी शालेय समूह नृत्य स्पर्धा संपन्न झाल्या. त्याच्यामध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक विभागून बक्षिसं देण्यात आलेले आहेत. तृतीय क्रमांक शालेय समूह नृत्य स्पर्धा, तृतीय क्रमांक पाच हजार रुपयाचं बक्षीस आहे, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी विभागून देण्यात आला. त्याच्यामध्ये S B Patil English medium school Bawda, S B Patil English medium school Bawda तृतीय क्रमांक विभागून बक्षीस पाच हजार. त्याचप्रमाणे Vidya Pratishthan English medium school Indapur हे दोन्हीही संघ तृतीय क्रमांकामध्ये आलेले, विभागून बक्षीस देण्यात आलेले. चला पटकन. S B Patil English medium school Bawda, Vidya Pratishthan English medium school Indapur तृतीय क्रमांक पाच हजार रुपयाचं बक्षीस, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी. शालेय समूह नृत्य स्पर्धेचं बक्षीस वितरण. चला English medium school Bawda, S B Patil English medium school Bawda तृतीय क्रमांक, Vidya Pratishthan English medium school Indapur. चला पटकन. विद्या प्रतिष्ठानचे आलेत का? विद्या प्रतिष्ठान आलेत. यानंतर द्वितीय क्रमांक विभागून देण्यात आला, सात हजार रुपये बक्षीस, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी. हनुमान विद्यालय सुरवड, हनुमान विद्यालय सुरवड द्वितीय क्रमांक सात हजार रुपये बक्षीस, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी. हनुमान विद्यालय सुरवड विभागून देण्यात आला. आणि लोकनेते शहाजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बोराटवाडी या दोन्ही संघाला विभागून दोन नंबरचं बक्षीस देण्यात आलेले आहे, सात हजार रुपये आणि प्रमाणपत्र ट्रॉफी.
द्वितीय क्रमांकाचं बक्षीस वितरण होतंय.
हा, समोर इकडे, समोर खाली बसा पटकन. चला समोर इकडे सगळे समोर. ओके चला.
चला चला लवकर. लोकनेते शहाजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय बोराटवाडी द्वितीय क्रमांक सात हजार रुपयाचं बक्षीस, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी. मुख्याध्यापक. त्यानंतर प्रथम क्रमांक शालेय समूह नृत्य स्पर्धा प्रथम क्रमांक विभागून देण्यात आला. अकरा हजार रुपये बक्षीस, प्रमाणपत्र आणि ट्रॉफी. श्री नारायणदास रामदास हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज इंदापूर आणि शिवाजी विद्यालय बावडा, श्री शिवाजी विद्यालय बावडा आणि श्री नारायणदास रामदास हायस्कूल इंदापूर. अकरा हजार रुपये प्रमाणपत्र आणि ट्रॉफी शालेय समूह नृत्य स्पर्धा. त्यानंतर इंदापूर तालुका कृषी अधिकारी कार्यालय यांच्या मार्फत शरद कृषी महोत्सवामध्ये कृषी प्रदर्शनामध्ये विविध फळबाग व ऊस उत्पादनामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शेतकऱ्यांचा पुरस्कार देऊन सन्मान. त्याच्यामध्ये सोमनाथ बाळासाहेब फलफले, गलांडवाडी नंबर एक, केळीच्या उत्पादनामध्ये उच्चांक केला. निर्यातक्षम केळी लागवड, सेंद्रिय पद्धतीने पेरू लागवड. सोमनाथ बाळासाहेब फलफले, गलांडवाडी नंबर एक, केळी आणि पेरू उत्पादक.
अधून मधून चालू ठेवा.
विष्णुदास सदाशिव गलांडे, गलांडवाडी नंबर एक, ऊस उत्पादक. सेंद्रिय पद्धतीने ऊस लागवड करून त्यापासून गूळ व काकवी निर्मिती. रमेश हनुमंत गुरगुडे त्यांच्या वतीनं बाळासाहेब गुरगुडे स्वीकारतील. बाबळगावचे डाळिंब उत्पादक, निर्यातक्षम डाळ डाळिंब उत्पादन त्यांनी केलेलं आहे. त्याप्रमाणे हर्षवर्धन बालासो बनसुडे, पळसदेवचे पेरू उत्पादक. चला, मल्हारी विष्णू शिंदे बोरीचे द्राक्ष उत्पादक आहेत. द्राक्षाचं उत्पादन केलं, निर्यात निर्यातक्षम द्राक्ष लागवड, दुबई आणि बांगलादेशमध्ये द्राक्ष पाठवण्याचं काम. कस्तुराबाई अर्जुन ठवरे, कस्तुराबाई अर्जुन ठवरे, ड्रॅगन फ्रूट, महाराष्ट्रातील प्रथम शासन मान्यता प्राप्त ड्रॅगन फ्रूट नर्सरी. अजून एक आहे, निखिल महादेव नलवडे, विशाल महादेव नलवडे, पंधारवाडी आणि वडापुरीशे. चला पटकन, चला ना पुढे. ओके ओके ओके, धन्यवाद. यानंतर फक्त ह्याचं वितरण राहिलं ना.
खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण आपण नंतर करणार आहोत. शेतकऱ्यांचा फोटो घ्यायचा का? घ्या सर, घ्या पटकन, घ्या लवकर. शेतकऱ्यांचा फोटो घ्यायचा ना? सुरेश साहेब जा ना तुम्ही.
हो हो.